नमस्कार मित्रमैत्रिणींनो, तर चला आज आपण जाणून घेऊयात वक्फ बोर्डाच्या सुधारित तरतुदी काय असतील. तुम्हाला माहिती आहे का? नसेल माहिती तर चला आज मी तुम्हाला सांगते. तर चला जाणून घेऊयात. वक्फ बोर्डासंदर्भातील सुधारित विधेयकाचा मार्ग लोकसभेत सुकर झाला आहे. आता राज्यसभेत या विधेयकावर शिक्कामोर्तब होण्याची औपचारिकता उरली आहे. संसदेत विधेयक मंजूर झाल्यावर राष्ट्रपतीच्या स्वाक्षरीनंतर वक्फ बोर्डाच्या नव्या कायद्याची अंमलबजावणी होईल. या पार्श्वभूमीवर विधेयकातील तरतुदीविषयी थोडक्यात माहिती. सरकारचा अंकुश. या विधेयक 1995च्या वक्फ कायद्यात महत्त्वपूर्ण बदल सुचवते, ज्यामुळे वक्फ मालमत्तेच्या व्यवस्थापनावर सरकारचा अधिक प्रभाव असेल. या विधेयकाचा समर्थनार्थ आणि विरोधात विविध राजकीय पक्षांनी आपली भूमिका मांडली असून लोकसभेत यावर 12 तासांहून अधिक चर्चाही झाली. सरकारचे म्हणणे. सरकारच्या म्हणण्यानुसार 1995च्या वक्फ कायद्यात अनेक त्रुटी होत्या. मालकी हक्काचे वाद, अतिक्रमण आणि स्थानिक महसूल अधिकाऱ्यांशी समन्वयाचा अभाव आदीबाबत स्पष्ट नव्हता. बोर्डावर दोन सदस्य बिगर मुस्लिम असणार. या विधेयकानुसार राज्य वक्फ बोर्डामध्ये किमान दोन बिगर मुस्लिम सदस्य असतील. तसेच मुख्य कार्यकारी अधिकाऱ्यांदेखीलही बिगर मुस्लिम असू शकतात. कलम 7मध्ये सुधारणा. 1995च्या कायद्यातील कलम 7मध्ये सुधारणा करण्यात आली आहे. यानुसार 12 वर्ष मालमत्ता ताब्यात ठेवल्यास मालकी हक्क सांगणाऱ्या तरतुदीमध्ये बदल करण्यात आले आहे. वक्फ पोर्टलवर मालमत्ता संदर्भातील माहिती 6 महिन्यात अपलोड होणार आहे. वक्फ बाय युजर. आधीच्या विधेयकातील वक्फ बाय युजर संकल्पना रद्द करण्यात आली होती. आधीपासून वक्फ म्हणून नोंद असलेल्या जमीन वक्फ म्हणूनच राहतील. फक्त नवीन दावे तपासले जातील. विधेयकात सुधारणा. आधी जिल्हाधिकाऱ्यांना वक्फ मालमत्ता घोषित करण्याचा अधिकार देण्यात आला होता. मात्र सुधारित विधेयकानुसार हा अधिकार फक्त जिल्हाधिकाऱ्यांपेक्षा वरिष्ठ सरकारी अधिकाऱ्यांकडे असेल. ऐतिहासिक प्रवास. 1954मध्ये भारतात वक्फ व्यवस्थापन केंद्रातून करण्यासाठी हा कायदा लागू करण्यात आला होता. 1964मध्ये केंद्रीय वक्फ परिषदेची स्थापना करण्यात आली. 1995च्या कायद्यान्वये वक्फ बोर्ड, मुख्य कार्यकारी अधिकारी आणि ट्रिब्युनल यांनी अधिकार आणि जबाबदाऱ्या निश्चित करण्यात आल्या. धन्यवाद. जर तुम्हाला माझा व्हिडिओ आवडला असेल तर please like, share and subscribe.